ahmednagarचे माजी उपनगराध्यक्ष स्वर्गीय कृष्णाभाऊ जाधव यांच्या जयंतीनिमित्त sai द्वारका सेवा ट्रस्टच्या वतीनं गरजूंना वैद्यकीय आर्थिक मदत करण्यात आली आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात वैद्यकीय उपचार हे महागडे होत चालले असून सर्वसामान्य रुग्णांना उपचार घेणं परवडत नसल्यानं अनेक रुग्ण आजारपण अंगावर काढतात. त्यामुळे काही गरजू रुग्णांना दुर्दैवी एखाद्या गंभीर आजाराला तोंड द्यावं लागतं. म्हणून सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासत sai द्वारका सेवा ट्रस्ट वर्षभर गरजू रुग्णांना उपचारासाठी आर्थिक मदत केली जाते. समाजात वावरत असताना आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून माझे वडील माजी उपनगराध्यक्ष स्वर्गीय कृष्णाभाऊ जाधव यांच्या शिकवणीप्रमाणे समाजाप्रती आपले कर्तव्य पार पाडत असतो. वैद्यकीय सेवा ही ईश्वर सेवा असून विविध संस्थांनी मित्रमंडळांनी पुढे येऊन सर्वसामान्य रुग्णांना उपचारासाठी आर्थिक मदत करावी असं आवाहन माजी नगरसेवक ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी केलंय. माजी उपनगराध्यक्ष स्वर्गीय कृष्णाभाऊ जाधव यांच्या जयंतीनिमित्त sai द्वारका सेवा ट्रस्टच्या वतीनं गरजू रुग्णांना वैद्यकीय उपचारासाठी आर्थिक मदतीचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. यावेळी राजूमामा जाधव, मार्कंडे पतसंस्थेचे चेअरमन दत्तात्रय अंधे, ॲडव्होकेट धनंजय जाधव, जितेंद्र लांडगे, राजेंद्र बोगा, स्वप्नील दगडे, प्रणय जाधव, योगेश देशमुख, शिवराम आर्य, राहुल मुत्था, अक्षय संभार, योगेश दिवाने, महेश महादर, राहुल गोंधळे, रुपेश येंगुपटला आदी उपस्थित होते. गरीब कुटुंबातील रुग्णांच्या आजारपणाचं निदान व्हावं यासाठी sai द्वारका सेवा ट्रस्टच्या वतीनं आर्थिक मदत केली जाते. या माध्यमातून रुग्णांची प्राथमिक तपासणी केली जात असून निदान झाल्यानंतर डॉक्टर त्यावर उपचार करत असतात. कृष्णाभाऊ जाधव यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी गरजू रुग्णांना उपचारासाठी आर्थिक मदत केली जात असल्याची माहिती माजी नगरसेवक ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी दिली.
आज भाऊसाहेबांचं वर्धापन दिन आहे, तर त्यासाठी आम्ही गरजूंना त्यांना चेक द्यायला लागलो.
आज भाऊंच्या जयंतीनिमित्त sai सेवा ट्रस्टतर्फे आम्ही गरजू रुग्णाला चेक देत आहोत. त्याचा स्वीकार त्यांनी केलेला आहे. तरी भाऊंच्या स्मृतीस स्मरून अभिवादन करतो.
आज आमचे कृष्णभाऊ जाधव त्यांच्या जयंती वतीने आम्ही एक धनंजय भाऊ राजूमामा जाधव सगळे कार्यकर्ते यांच्या वतीने एक गरजवंताला एक धनुभाऊनी त्यांनी राजूमामा जाधव यांनी एक चेक दिलेला आहे, तर त्यांनी तो स्वीकारला, त्यामुळे आपण सगळ्यांचे धन्यवाद करतो. जय श्रीराम.
News today 24 Ahmednagar.